नमस्कार.
नमस्कार. माझं नाव श्री जगन्नाथ शिवाजी नाईक देसाई. मी या देवस्थानचा श्री भगवती रवळनाथ व तदनुषंगिक देवस्थान याचा सचिव आहे. तर आमचा जो पेडण्याचा प्रसिद्ध दसरोत्सव आहे तो काल महानवमी या दिवशी जी शेवटची आमची महानवमीची पालखी झाली, त्या पालखीनंतर रात्री ठीक 12 वाजता हर हर महादेव या गजराने या दसरोत्सवाला प्रारंभ झालेला आहे. आज 2 ऑक्टोंबर विजयादशमी या दिवशी जे आम्ही अश्विन शुद्ध प्रतिपदेला घट बसवले होते त्या घटांची आज उत्थापन करून करण्यात आलेलं आहे. आत्ताच ते उत्थापनाचा कार्यक्रम संपन्न झाला आहे. आता संध्याकाळी 5 वाजता या देवस्थानचा जो सोने लुटण्याचा कार्यक्रम आहे तो सोने लुटण्याचा कार्यक्रम बरोबर ठीक 5 वाजता इथे संपन्न होणार आहे. 5 वाजता आमची जी सोने लुटण्याची जी जागा आहे, व्हायकाउंट हायस्कूल आहे त्याच्या शेजारी जी जागा आहे तिथेच एक आपट्याचं झाड पुरलं जातं आणि मग त्याची पूजा करून सगळं विधिवत पूजा झाल्यानंतर त्याची जे पानं असतात ती सगळी भाविक घेऊन प्रत्येक मंदिरात ठेवतात आणि मंदिरातून मग एकामेकाला देऊन देणं घेणं करून अशा रीतीने जो सोने लुटण्याचा कार्यक्रम असतो तो संपन्न होतो. त्यानंतर रात्री 9 वाजता जो आमचा प्रसिद्ध चिरे घेण्याचा जो कार्यक्रम असतो, देवांना अर्पण करण्याची, चिरे अर्पण करण्याचा तो कार्यक्रम रात्री 9 वाजता सुरू होऊन रात्री 11 वाजेपर्यंत होणार. त्याच दिवशी आजच रात्री त्याच वेळेला जी चिरं जी येतात आणि ती अर्पण केल्यानंतर जी गेल्या वर्षीची चिरं असतात ती घेऊन त्यांचं हे करण्यात येतं की त्यांचे मिऱ्या काढून ती सजवण्यात जी तरंग नेसवण्यासाठी ज्याचा उपयोग करतात ती तिथे चिरं हे काढण्यात येतात.
चिरं म्हणजे काय ते जरा?
चिरं म्हणजे नऊवारी लुगडी असतात. जी चिरं भाविक ज्या वेळेला नवस करतात, एखाद्या वेळेला यावर्षी नवस केला तर पुढच्या वर्षी त्यांचं जर काम ते झालं, अमुक अमुक काम ते करण्यासाठी म्हणून नवस करतात, ते काम झालं की ते चिरा आणून देतात. त्याशिवाय थोडे श्रद्धेपूर्वक श्रद्धा असलेले सुद्धा आणून देतात. याप्रमाणे ती चिरं असतात, ती खांबकाठीवर घालून गाऱ्हाणं घातलं जातं. त्यानंतर तुम्हाला त्यानंतर ती हे जे असतं चिरं सगळी मिऱ्या काढलेली असतात, ती श्री रवळनाथ मंदिरात येतात. रवळनाथ मंदिरात मग रात्री 12 ते सकाळी 4 4:30 वाजेपर्यंत ती तरंग श्री भूतनाथ, श्री रवळनाथ व श्री भूतनाथ ही दोन्ही तरंग नेसवली जातात. त्यानंतर 4:30च्या नंतर म्हणजे 5च्या दरम्यान त्या तरंगांची विधिवत पूजा करून दुपारती वगैरे सगळं झाल्यानंतर ती मिरवणुकीने करप्यांचं जे घर आहे देवस्थान, त्या करप्यांच्या देवस्थानाकडे जातात. तिथून मग ती इथे श्रीदेवी भगवती मंदिराच्या पटांगणात येतात. इथे राजांगण म्हणतात, तिथे त्यांचं शिमोल्लंघनाचा जो कार्यक्रम असतो तो होतो. आणि त्यानंतर ती कोटखर मांगराचे जे अधिष्ठान देवाचा मांगर आहे, अधिष्ठान नाही कोटखरांचा मांगर आहे, तिथे ते जातात. तिथे त्यांची हे आणि पावणेर तो तिथे काल पूर्ण उद्याचा दिवस होणार. आणि रात्री एकादशी दिवशी रात्री 12 वाजता ते देव सुटणार तिकडून आणि ते देवाचा मांगर इथे येणार. पण त्याआधी इथे श्री भगवती मंदिराकडे येऊन इथे सर्व भाविकांना आणि ठराविक महाजन जे आहेत त्यांना कौल होणार आणि त्यानंतर मग ती देवाच्या मांगराकडे आगेकूच करणार. ती नंतर मग पौर्णिमेपर्यंत तिथेच राहणार.
हां, म्हणजे हा आता कार्य जो ह्याचा कौलाचा कार्यक्रम जो आहे 7 तारीखला, तो 7 तारीख 6 तारीख
7 तारीखचा नंतर उद्या आधी 3 तारीखला कौल असणार रात्री एकादशीचा, तो पहिल्यांदा होणार भगवतीच्या मंदिरासमोर एकादशीचा जो कौल असतो.
भगवती देवळ
आणि भगवती मंदिरानंतर कुठे कुठे जे त्यांचे प्रत्येक मानकऱ्यांचा जो कौल असतो, मग ते बाकीचे जे सगळे मानकरी अधिष्ठान मांगरापर्यंत जातात त्यांना सगळ्यांना तिथे तो कौल दिला जातो. आणि त्यानंतर मग पौर्णिमेचा कौल असतो तो 7 तारीखला होणार. ते नंतर मग सांगण्यात येईल आपल्याला.
बरं, धन्यवाद.
धन्यवाद.